सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील मुर्शदपूर भागातील गांजेवाडी येथील 26 वर्षीय तरुण प्रतीक दत्तात्रय गोसावी याने आपल्या राहत्या घरात पंख्याला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपविल्याची धक्कादायक घटना आज शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. प्रतीक दत्तात्रय गोसावी हा आपल्या राहत्या घरात पंख्याला गळफास घेतलेल्या स्थितीत आढळून आला होता. सदर घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर police ठाण्याचे police निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police कॉन्स्टेबल बाबा कोरेकर, तुषार कानवडे यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेहाचा पंचनामा केला असून सदर मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी नेण्यात आला आहे. मयत प्रतीक गोसावी याच्या पश्चात आई, एक भाऊ व बहीण असून प्रतीक याने आत्महत्या का केली याबाबतचा पुढील तपास कोपरगाव शहर police करत आहेत. आत्महत्या करण्याच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत असून कोपरगाव तालुक्यात गेल्या 15 दिवसात ऐन तारुण्यात आत्महत्येची ही तिसरी घटना असल्यानं ही मोठी चिंतेची बाब बनली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal.